पुराणकथा म्हटलं की आठवते संस्कृती. पुराणकथा या संस्कृतीशी जोडलेल्या आहेत. किंबहुना पुराणकथांनी संस्कृती तयार केलेली आहे, घडवलेली आहे. या पुराणकथामध्ये बरेचसे चमत्कार आहेत. खरं म्हणजे अशा चमत्कारावर कुणी थोडीशी बुद्धी असणारा माणूस विश्वास ठेवणं शक्य नाही. पण तरीही या पुराणकथांना खरं मानलं जातं. वर्षानुवर्षे सांगत राहिल्यामुळं त्याचा समाजावर परिणाम होतो आणि त्या खऱ्या मानल्या जातात. मग या पुराणकथा, भाकडकथा, चमत्कारी कथा, विश्वास ठेवता येत नाहीत अशा कथा पुन्हा पुन्हा का ऐकल्या जातात? पुन्हा पुन्हा ऐकण्यामागं नेमकं कारण काय आहे? सांगणारेसुद्धा त्या पुन्हा पुन्हा का सांगत राहतात? ही शंका घेऊन आम्ही मराठीच्या प्राध्यापिका डॉक्टर छाया पवार यांच्याशी संपर्क केला. पुराण सांगणाऱ्यांचा चरितार्थ हे पुराणं चालवत असतात. पुराण सांगितल्याबद्दल त्यांना बिदागी मिळते, मानधन मिळतं आणि ते कष्ट करून मिळवल्यापेक्षा खूपच जास्त असतं. वैदिकांनी पुराणे सांगण्याची सोय केली, मग पण ऐकतायत का तोही प्रश्न आहे. त्याचं उत्तर प्राध्यापिका डॉक्टर छाया पवार यांच्याच तोंडून ऐकूया.
त्यावेळी सगळं गोळा करायचं, एकदा आमच्या गावात राहायचं. दिवाळीपर्यंत हे कुटुंब फिरतीच.
कोण?
कीर्तनकार.
कोण कीर्तनकार?
श्रीधर नव्हे, हे यशवंत पाठकनी लिहिलंय.
यशवंत पाठक कोण?
यशवंत पाठक लेक्चरर वगैरे होते. आणि आत्ता सध्याच्या काळात तर हे प्रवचनकार कुटुंब कसं फिरतीवर असायचं. आपण जे त्यावेळी शेतीमध्ये चिखलात राबत असणार की नाही, तर त्या लोकांना जरासं आनंद मिळावा म्हणून संध्याकाळी कीर्तन.
हां, म्हणजे प्रवचनकार
पण चिखलात राबणाऱ्याला एक <laughs> दोन पोती पिकत असेल तर त्या प्रवचनकाराला 10 पोती. तेवढं वर्षाचं निघायचं आमचं. वर्षभर तुम्हाला काही करायची.
आमचं म्हणजे तो पाठक स्वतः त्यात होता होय?
त्याचे वडील होते.
त्याचे वडील होते.
आणि आम्ही हिंडायचो असं लिहिलंय त्यानं.
हां, म्हणजे
आणि संध्याकाळच्या वेळी बायकांच्यासाठी शुक्रवारी दुपारी आई सुद्धा कीर्तन करायची. वडिलांचं ऐकून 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 पाठ झालेलं असायचं. तिचं पण वेगळं, म्हणजे बायका 10 पैसे देऊ देत तरी एवढा कुर्ता जमतोय.
नाही, पण तो शेवटचं काय म्हणतेस ओळी?
हा ग्रंथ जो वाचेल त्याला धन धान्य सुख समृद्धी पुत्र पौत्र सगळं मिळेल असा अर्थाचा शेवटचा श्लोक.
हा, म्हणजे आम्ही त्या ग्रंथाचं विश्लेषण करताना समीक्षक मध्ये असं लिहितो की असं लिहिल्यामुळं त्याचे ग्रंथ लोकप्रिय झाले.
त्याचा फायदा होईल असाच.
हा.
तुम्हाला हे वाचल्यामुळे, ऐकल्यामुळे.
मग अज्ञानी जनतेला तेवढंच पाहिजे असतंय हो.
शेवटचं.
शेवटचं तेवढंच की आपल्याला काहीतरी मिळणार. आपण भक्तिभावानं उठायचं, ऐकत बसायचं आणि ते ऐकलं की आपल्याला समाधान मिळतंय. तो पांडव हे कसं होतं माहिती जरा मिळते.
आणि तो श्रीधर काय कोण म्हणले?
श्रीधर शास्त्री नाझरेकर.
नाझरेकर.
हा, तो 14व्या शतकातला कवी.
14व्या शतकातला म्हणजे 1300
त्याचं साल बघायला पाहिजे.
म्हणजे ज्ञानेश्वरांच्या नंतरचा, तुकारामांच्या आधीचा, एकनाथांच्या आधीचा.
हा. नंतरचा, आधीचा, हा, म्हणजे ज्यावेळी ज्ञानेश्वर नामदेव सांगत असतील कीर्तनातून,
ते त्यावेळी त्यांना
त्यावेळी हा पण निर्माण झालेला आहे आणि सगळं पंडिती काव्य त्या दरम्यान निर्माण झालंय, अगोदर झालेलं नाही. मग पंडितांनी भरपूर काय काय लिहिलंय, प्रत्येकानं रुक्मिणी हरण काय श्रीधर शास्त्री ते हे चार पाचच ग्रंथ लिहिलेत.
यानं काय काय लिहिले खरं? यानं काय काय लिहिले श्रीधर शास्त्रीनं? कुठले?
पांडव प्रताप, हरिविजय, राम विजय.
त्याचा आहे
असलेच.
आणि शिव काय? शिवलीलामृत.
शिवलीलामृत.
त्याचा आहे तो, नाझरेकरच आहे.
होय, ग्रंथ शिवलीलामृत दुसऱ्याचा असेल.
शिवलीला शिवलीला अमृत जे आहे ते वेगळं आहे.
शनिवारचं. हा, दुसरे चार, हा, ते ह्यांचं असेल.
आणि गजानन महाराजांचा शिवलीला अमृत आहे, ते पण वेगळा आहे.
नाही नाही, हे नंतर आणि ढीगभर होतात तयार.
हे हा, नंतर बऱ्याच जणांनी लिहिले.
आता पांडव प्रताप म्हणजे महाभारताचा भाग असणार.
इंग्रज आले आपल्याकडं नव्हे, आपल्याकडे इंग्रज आले, जरा जरा लोकांना ग ग म वाचायला लागले, शिकायला लागली लोक. तर त्यावेळी सीता स्वयंवर किती नाटकं लिहावीत, नाटकं जी लिहायला लागली की नाही, सीता स्वयंवर, रुक्मिणी हरण, सुभद्रा हरण, स्टेजवर सुद्धा तीच नाटकं, कीर्तनात तीच नाटकं, पुस्तक रूपानं आलेलं तेच. म्हणजे एवढं हॅमरिंग लोकांच्यावर करायचं की नाही की तुम्ही तिथं
स्वर्गाची लालूच, नरकाची भीती आणि पुत्र पौत्र, संपत्ती, धन, आरोग्य ह्या सगळ्या मिळतील अशा तऱ्हेची लालूच. ब्राह्मणांच्या हिताच्या असलेल्या या भाकडकथा बहुजन समाज, सर्वसामान्य लोक पदरचे पैसे घालून पुन्हा पुन्हा ऐकत राहिले आणि त्यातूनच पुराणांचा सगळीकडे प्रचार आणि प्रसार झालेला दिसतो.
38%.